ना आपल्याला वारंवार. सुरुवातीला फुटलेले ते बोट बोट आलाय.
म्हणजे नमस्कार, आज आम्ही कळंब, तालुका वसमत, बरोबर ना, जिल्हा हिंगोली.
हो, जिल्हा हिंगोली,
तर ह्या भागात आता हे कोणतं पीक आहे? कुंदन.
खरबूज.
ह्याला अजून दुसऱ्या भाषेत बोललं जातं खरबूज. ते पीक पाहण्यासाठी आलो आहे. तर सोपान सर यांचा प्लॉट आहे. तर सर सांगा तुम्ही की केरनचं तंत्रज्ञान घेतल्यामुळं तुम्हाला ह्या 15 ते 20 दिवसात काय काय बदल दिसून आले?
एलीची झपाट्यानं वाढ झाली आणि एलीवर हिरवेगारपणा आला आणि फळाची संख्या वाढली.
अच्छा अच्छा, संख्या वाढली. जरा फळं दाखवता मला थोडीशी.
हो, बघा की.
अच्छा, हे फळं आहेत आता जे पाहतोय आपण.
हो.
साईज पण बरी दिसते ना चांगली?
हो, साईज बरी झाली.
बरं, याची आता वापरण्यापूर्वी साईज म्हणजे कशी युली संख्या कशी होती?
एली एवढी वाढलेली नव्हती, मल्चिंगवरच येल होता.
मंचिंगवर तर पण आज वाढलं नव्हतं अजिबात.
नाही.
ठीक आहे, जो आता आज भरपूर वाढलेला दिसतोय आणि फळं पण भरपूर दिसतात नाही तर आता पाहतोय हे साईज पण फळांची भरपूर आहेत, आतमध्ये दिसत आहेत.
हो. हो.
शिवाय आता किती हे कुंदन जे आहे तुमचं, हां जरा दाखवा थोडंसं.
इकडे हे काय इथे? हा.
हां हां, बरोबर आहे, संख्या वगैरे फळांची भरपूर आहे. बरं, आता मला सांगा की हे जे कुंदन आहे तुमचं ते किती निघतं ॲव्हरेज सरासरी ह्या भागात कोण करतं?
हा. या आता नवीनच केला आम्ही यावर्षी.
बरं बरं, समजा ही टेक्नॉलॉजी वापरली नसती तर किती निघाला असता अंदाजे कुंदन? साईज काय झाली असती?
याची वाढ होईना गेली.
वाढ झाली नसते. बरोबर. आणि फळं पण साईज पण वाढली नसते, है ना?
नसते.
पण आज आपण पाहतोय की साईज पण भरपूर झालेली आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला उत्पादन नक्की वाढलं असं वाटतंय?
हो, गॅरंटी.
गॅरंटी ना? अच्छा, तर आता इथं भरपूर शेतकरी पण आलेत तुमचा प्लॉट पाहण्यासाठी. काही शेतकरी मागापासून होते. तर मला सांगा की अंदाजे किती खर्च केला तुम्ही याला?
अंदाजे 2500.
2500 रुपये खर्च केला. आणि उत्पादनामध्ये किती वाढ असं वाटतंय?
आता उत्पादनात पहिलं एवढं दिसत नाही गेलं सोडायच्या आधी.
आता हां, पण आता भरपूर दिसत दिसायला, त्यामुळे दुप्पट वाढ होईल असं वाटतंय.
आता भरपूर फळं दिसेल त्याला. हो.
ओके, तुम्ही तुमच्या ह्या पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमच्या इथं आभार करतो. धन्यवाद.